Dnyanbhaskar education services private limited, Sadashiv Peth, Pune. JEE, CET आणि नीटसाठी विशेष मार्गदर्शन, 100% यशाची खात्री, उपयुक्त ऑनलाईन टेस्ट सिरीज, सोयीनुसार बॅचेस. संपर्क www.dnyanbhaskar.com आणि 9422319401 किंवा 9422063933 वर. संजय राठोड पुणे पोलिसांनाही दिसत नाहीत आणि वाशिम पोलिसांनाही दिसत नाहीत. संजय राठोड मिस्टर इंडिया झालेत का काय कळत नाही, असा खोचक टोमणा भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी लगावला आहे.
नक्कीच, मी तुम्हाला म्हटलं संजय राठोड तर पोलिसांसाठी मिस्टर इंडिया झालेत ना, वाशिमवाल्यांना दिसत ना यांना दिसत पुणे पोलिसांना. गुन्हे तर दाखल व्हायला पाहिजे. ते महंत मी ज्यांचं नाव तुम्हाला सांगितलं, जे हे ऑर्गनायझर होते ज्या 4-5 महंतांपैकी, त्यांच्या घरात 5-6 पॉझिटिव्ह आलेत, 5 जणांना सिम्पटम्स आहेत. आणि तिकडचे जे नेते आहेत पोहरादेवीचे पाटीलजी, त्यांच्याशी पण आज सकाळी माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं आमचं गाव सील करायची पाळी आली आहे. आणि म्हणजे एका मंत्र्याच्या मुळे तुम्ही बघा कसा समाज आणि अख्खं गाव वेठीला धरलं ते. आणि आज जर त्याच्यातले कोणी दगावले तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? संजय राठोड घेणार आहे का महाराष्ट्र सरकार घेणार आहे? नाही, मला वाटतं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिलं ट्विट जर कोणाचं आलं असेल तर ते पंकजाताईंचं आलंय, हे मला चांगलं आठवतंय. आणि मला वाटतं प्रीतमताई आणि पंकजाताई हे त्यांच्या संपर्कात सुद्धा आहेत. एवढंच नाही तर पुणे शहर महिला आघाडीने पूजाच्या वडिलांना पण कॉन्टॅक्ट केला होता, पण ते त्याच्यावरती काहीच बोलले नाहीत. त्यांच्यावरती दबाव होता असं ज्या आमच्या भगिनींनी, ज्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलंय त्याच्यावरनं ही सुद्धा एक माहिती पुढे आली. अरे ते दोघं जण होते ना, कसे नव्हते घटनास्थळी? मगासपासून बोंबलून मी तेच सांगते की ते दोघं जण गेल्या 8 दिवसांपासून तिच्यासोबत राहत होते. त्यांच्या समोर जी घटना झाली ती झाली, मग त्यांची फिर्याद घेतली का पोलिसांनी? हेच तर आम्ही बोलतोय. FIR झाला नाही, साधा चौकशी झाली नाही. त्या दोन पोरांना ज्यांनी हे सगळं बघितलं, तिच्यासोबत राहणारे, त्यांना सोडून दिलं. हेच तर मागणी आम्ही वारंवार करतोय. आता पोलीस नसताना हे तुम्हाला आणि मला कळतंय तर पोलिसांना कळू नये का? मी सगळ्यांनाच भेटणार आहे, काळजीच करू नका, सगळ्यांना भेटणार आहे. आणि पुरावे आता काय ते पुरावे राहिलेत ते जगजाहीर झालेले आहेत. असं कुठलं चॅनल, असं कुठलं कोणाचा इथे बसलेल्यापैकी कोणाचा मोबाईल आहे का ज्याच्यामध्ये त्या 12 ऑडिओ क्लिप्स नाहीत? सगळ्यांकडे.